धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात नपा प्रशासनाचा गलथान कारभार चव्हाट्यावर येत आहे. जिथून मिळेल पैसा तिकडेच लक्ष या वृत्तीने दोंडाईचा शहरातील रस्ते, आरोग्य, पाण्याचा प्रश्न चव्हाट्यावर आले आहेत. नागरिकांना पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासकट अनेक संकटांना तोंड द्यावे लागत आहे. काही दिवसांपूर्वीच राजकीय नेत्यांच्या इशाऱ्यावर एका व्यापाऱ्याच्या खाजगी जागेत पत्र्याचे शेड उभे करत असताना नगरपालिका प्रशासनाने नोटीस न देता ते काम थांबवले व आपली कर्तव्य दक्षता दाखवून दिली. परंतु बस स्टँडपासून हाकेच्या अंतरावर आमदार जयकुमार रावळ यांच्या परिवाराचे राणीमा प्लाझा कॉम्प्लेक्सवर तिसऱ्या मजल्यावर काम सुरू असताना त्यांच्या बाजूच्या रस्त्याला खडी रेती टाकून रस्ता बंद करण्यात आला आहे. त्या रस्त्यावर 3-4 दवाखाने असून अनेक लोकांची रहदारी त्या रस्त्यावर आहे. त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सला जाण्यासाठी देखील जागा नाही अशी दयनीय अवस्था असताना नगरपालिका प्रशासन झोपा झोडत आहे का, असा प्रश्न देखील जनतेमध्ये चर्चिला जात आहे. परंतु आमदाराचेच काम असल्याने त्याला विरोध करणार कोण? रस्ता काय लोकांचे घर जरी बंद करून टाकली तरी विरोध होऊ शकणार नाही. अशी दयनीय अवस्था निर्माण झाल्याने लोकांमध्ये दबक्या आवाजात संताप व्यक्त केला जात आहे. परंतु राजकीय विरोधापोटी प्रायव्हेट जागेवर सुरू असलेल्या शेडच्या बांधकामाला गावाबाहेरील जागेवर नगरपालिका प्रशासन काम थांबवण्याची तत्परता दाखवते. 15 ते 20 दिवस झाले मुख्य रहदारी रस्ता बंद असताना नगरपालिका प्रशासन याकडे लक्ष देत नाही. त्याचप्रमाणे आरोग्य प्रश्नाच्या बाबतीतही अहिल्याबाई शॉपिंग सेंटर येथे दुकानामध्ये पाणी घुसत आहे. 2-3 महिने झाले सातत्याने पाण्याचा त्रास होत असताना पाण्याचा बंदोबस्त करण्याचा प्रयत्न नपा प्रशासनाकडून कधीही झाला नाही. तसेच आरोग्याच्या बाबतीत अनेक समस्या असताना पिण्याची पाण्याची समस्या पेट घेत असताना नाटकी रूपात ज्यांची महाराष्ट्र सरकार आहे, आमदार ज्याचे आहेत, त्याच पक्षाचे लोक आंदोलन करण्याची नाटक करतात. हे जनता उघड्या डोळ्यांनी पाहत असून दहशतीखाली कोणीही बोलण्यास तयार नाही. परंतु आता विधानसभा जवळ येत आहे, त्यावेळी या सर्व प्रश्नांची उत्तरं विचारली जाऊ शकतात. दोंडाईचा शहरातील विरोधक देखील निद्रा अवस्थेत आहेत का की मृत अवस्थेत आहेत, हा देखील प्रश्न जनतेला सतावत आहे. सत्ताधाऱ्यांचा नंगानाच, विरोधकांची नपुसक वृत्ती यांच्याकडून याच्यातून दोंडाई शहरातील जनतेला अनेक त्रासांना सामोरे जावे लागत आहे.